The public broadcast initiative आणि कुंश मसाले प्रस्तुत बाईपण भारी देवा या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी भाग्यश्री जोशी मनापासून स्वागत करते. खरं तर आपण ही जी सिरीज चालू केली आहे ती आपण महिला दिनविशेष सिरीज चालू केली आहे आणि यामध्ये आपण सगळ्या ज्या काही आपल्या जिल्ह्यातल्या सक्सेसफुल महिला आहेत ना त्यांना व्हिजिट करतो आहोत, त्यांना आपल्या स्टुडिओला इन्व्हाइट करतो आहोत आणि त्यानंतर त्यांचा सुंदरसा इंटरव्ह्यू घेऊन त्यांच्या जीवन कार्याबद्दल आणि त्यांनी केलेल्या संघर्षाबद्दल भरपूर गोष्टी की ज्या अंडर रेटेड आहेत किंवा ज्या आपल्याला माहीतच नाही आहेत ना त्या आपण आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि आज अशाच एक संघर्षातून वरती आलेल्या आणि स्वतःला सिद्ध केलेल्या महिला आज आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार बेबीताई.
नमस्कार.
तर आज आपल्यासोबत आहेत बेबीताई अशोक गायकवाड की ज्यांना एक नाही दोन नाही तर तब्बल 3 महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार प्राप्त आहेत आणि त्याचबरोबर जवळजवळ 60 ते 70 सामाजिक संस्थांकडून त्यांना पुरस्कार प्राप्त आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेबीताईंचं शिक्षण हे अगदीच कमी आहे, तरीसुद्धा त्यांनी समाजकार्यातून आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा मोलाचा संदेश आणि त्याचबरोबर खूप छान असं एक उपक्रम सादर करून आपल्याला प्रेरणा दिली आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही आमच्या स्टुडिओला आलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानते.
नमस्कार, धन्यवाद.
तर बेबीताई, मला हे तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही भाजी विक्रेते आहात आणि त्यातूनच तुम्ही तुमचा संसार चालवलात.
हो. हो.
काकांनी म्हणजेच तुमच्या मिस्टरांनी सुद्धा तुम्हाला त्यामध्ये खूप जास्त मदत केली.
हो.
परंतु हे सगळं शून्यातून सुरू करताना काय अडचणी आल्या किंवा कशाला सामोरं जावं लागलं?
1993ला लग्न झालं तेव्हा आम्ही दुष्काळ होता म्हणून गाव सोडलं आणि 2005मध्ये कंपनी होती, साहेब आमची कंपनीत जायचे, तर ती कंपनी बंद पडली. तर मग आमच्यासोबतच 700 कुटुंब रस्त्यावर आली आणि त्या 700 कुटुंबातलीच मी एक.
बापरे.
आणि उदरनिर्वाहासाठी त्यावेळेस नियतीने आमच्या पदरात 2 मुलंही टाकली होती. मुलगी 5 वर्षाची आणि मुलगा 9 महिन्याचा होता. तर उदरनिर्वाहासाठी आम्ही सावेडीतीलच समर्थ शाळेसमोर भाजीचं दुकान टाकलं प्रोफेसर कॉलनीत, आणि तिथून पुढे जगण्याचा खरा प्रवास सुरू झाला.
म्हणजे खरं तर मला रसिक प्रेक्षकांना सांगायला खूप आनंद होईल की त्यांचं शिक्षण कमी आहे परंतु त्या फार मोठा व्यवसाय करतात अशी गोष्ट नव्हती. भाजी विकण्यापासून त्यांनी सुरुवात केली. त्यांच्या मिस्टरांची ज्यावेळेस नोकरी गेली त्यावेळेस काकांची नोकरी गेल्यानंतर कुटुंबाला हातभार लावण्यासाठी म्हणून त्यांनी भाजी विकायला काकांसोबत चालू केलं आणि त्यानंतरचा आज तगायत हा प्रवास सुरूच आहे. तर ज्यावेळेस तुम्ही भाजी विकायला वगैरे चालू केलं त्यावेळेस म्हणजे शून्यातूनच सुरुवात केली. पण ज्यावेळेस संसाराचा गाडा तुम्ही हकत होता तेव्हा वाचन करावं किंवा लेखन करावं हे कसं काय वाटलं, म्हणजे या गोष्टींकडे कशा वळालात?
मुळातच वाचनाचा छंद लहानपणापासूनच होता. ग्रामीण भागात वाचनाची संधी उपलब्ध नव्हती. पण त्यावेळेस वडील जेव्हा दिवाळीच्या वेळेस पाडव्याच्या दिवशी आमच्याकडं सप्ताह साजरा व्हायचा गावात, त्यावेळेस ज्ञानेश्वरी मला वाचता येत नव्हती संस्कृत, तरी पण बोट ठेवून मला ते वाचायला सांगायचे.
हम्म.
आणि संध्याकाळी कीर्तनाला जायचो त्यावेळेस तिथून आल्यानंतर कीर्तनात महाराजांनी काय सांगितलं त्यात ते मला विचारायचे का काय, अगदी त्या पूर्ण अभंगाचं निरूपण मला सांगावं लागायचं, तरच दुसऱ्या दिवशी मला संधी मिळायची.
हम्म. वा.
आणि त्यावेळेस धाकटे काका माझ्या बँकेत होते, ते भेंडा कारखान्याला होते, ते दर रविवारी एक वर्तमानपत्र आणायचे आणि त्या वर्तमानपत्रातले लेख मी वाचायचे, वर्तमानपत्र वाचायचे.
हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे चौथीपासूनच मला संपादकीय लेख आवडतात आणि आजही ते आवडतात. त्यानंतर मध्ये एकत्रित कुटुंब असल्यामुळं वाचनाचा छंद जोपासता आला नाही. पण प्रोफेसर कॉलनी इथे सर्वच लोक सुशिक्षित राहतात, डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर. ज्यावेळेस मी पाटीत भाजी घेऊन जायचे त्यावेळेस भाजीचा आवाज घरातली बाई बाहेर येईपर्यंत त्या प्रत्येकाच्या दारात वर्तमानपत्र पडलेलं असायचं आणि त्या 5 मिनिटात मी ते वर्तमानपत्र वाचायचे.
हम्म.
आणि तिथून पुढं वाचनाची संधी तर म्हणजे उपलब्ध होत गेली. आणि रोजचे माझे पती मला मुलांसाठी 20 रुपये द्यायचे, तर 2 पार्ल्याचे पुडे 2 मुलांना घ्यायचे, पण 10 रुपयाचं वर्तमानपत्र मी घ्यायचे आणि त्यातूनच वेगवेगळ्या पुस्तकाचे परिचय यायचे. पहिलं पुस्तकाचा परिचय मिळाला, आपले जे राष्ट्रपती होते
हम्म. अब्दुल कलाम.
अब्दुल कलाम, तर अग्निपंखाचा परिचय मला मिळाला आणि त्या दिवसापासून वाचनाची तर सुरुवात झाली, पण जगण्याला एक अर्थ मिळाला.
वा, म्हणजे खरंच अग्निपंखाने तुमचं आयुष्य बदलून टाकलं, असं नवीन पंख दिले तुमच्या जगण्याला असं म्हणायला हरकत नाहीये.
हो. हो, जगण्या. हो.
आता हा वाचनाचा प्रवास सुरू झाला, परंतु सगळ्या ह्या गोष्टी करताना वाचनाचा प्रवास हा जो सुरू झाला त्याची आवड कशी तुम्ही जपली कशी? कारण की दिवसभर इतकं काम करायचं, त्यानंतर तुमचं काम भाजी विक्रेता म्हटल्यानंतर पहाटेपासूनच भाजी आणणं वगैरे सगळं सुरू होत असणार आणि दिवसभर तुम्ही त्याच गर्दीत असणार.
हो.
परंतु मग पुस्तक आणणं किंवा वेगवेगळी पुस्तकांची आवड निर्माण होणं किंवा त्यांच्या संदर्भात माहिती कळणं हे तुम्हाला कुठून कळालं?
हां. तर मी पहिल्याच ह्याच्यात उल्लेख केला की मी ज्या ठिकाणी भाजी विकत होते त्या ठिकाणी तो परिसरच सुशिक्षितांचा होता.
हम्म.
त्याचा मला खूप फायदा झाला. पण माझी मुलंही समर्थमध्ये शिकत होते. का तिथं समर्थ रामदासांचं एक वाक्य होतं, आता ते आठवत नाही, पण त्या विचारांवर मीच
नाही, नाही. चालू लागल्या.
चालू लागले. मुलंही शिकले आणि मी पण शिकले असं म्हणायला हरकत नाही.
मुलांसोबतच तुमची शाळा झाली म्हणायला हरकत नाही.
हां, मुलांसोबतच माझी शाळा झाली. पण त्याच वेळेस आकाशवाणी पण मी ऐकायचे आणि वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून त्यात लेखक भेटायचे.
हम्म.
त्यावेळेस दैनिक सकाळला उत्तम कांबळे म्हणून होते, त्यांच्याकडूनही मला पुस्तकांची खूप माहिती मिळाली.
बर.
पण ज्यावेळेस मी सकाळ संध्याकाळ आकाशवाणीत ऐकायचे तर त्यावेळेस एक ओळखीचा आवाज मिळाला, तो त्यावेळेस केंद्रप्रमुख लक्ष्मण देशपांडे होते. तर त्यांनी स्वतः माझी आवड त्यावेळेस त्यांना कळली की मी नेमकी काय करते.
हम्म हम्म हम्म.
तर ते म्हटले, ताई पुस्तकं विकत घेण्यापेक्षा माझ्या लायब्ररीतून माझ्या नावावर ते घेऊन जा. आणि खरं तर त्यावेळेस त्या व्यक्तीची मला खूप मदत झाली. आणि मग ज्यावेळेस दोन लिखाणाचं जर म्हटलं तर 2010मध्ये पहिला लेख आला, मी भाजीवाली बोलते, आणि त्यावेळेस तो परिचय झाला लोकांशी.
बर.
तर मग लोकही मला वेगवेगळी पुस्तकं द्यायला लागली, वेगवेगळ्या वर्तमानपत्रांचे जे संपादक होते त्यांच्याशी ओळख झाली. तर खरं तर वाचनाची सवय आणि वाचन कसं वाचायचं, काय वाचायचं, तर हे मला नगरकरांनी आणि जिथं ज्या ठिकाणी मी भाजी विकते त्या ठिकाणापासूनच सगळं शिक्षण मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे समाजातूनच तुम्ही समाज कसा घडवायचा हे शिकलात हे म्हणायला हरकत नाहीये.
हो हो हो
आणि आता मग जसा आपला हा वाचनाचा प्रवास आहे तसाच आपण लेखनाच्या प्रवासाकडे वळालात आणि तुम्ही वेगवेगळ्या लेखांमधून समाज प्रबोधनाचं काम केलं, समाज जागृतीचं काम केलं.
हो हो
तर जितकं माणूस वाचतो तितकंच त्याला लिहिताना शब्द सापडतात.
हो.
तर हा लेखनाचा प्रवास कधी सुरू झाला आणि त्याला पहिला एक आपण म्हणतो ना पुश देणं गरजेचं असतं की तिथून सुरुवात होणं गरजेचं असतं, ती कुठून झाली?
तेच मी पहिल्यात उल्लेख केला की 2010मध्ये नगरसेवकांचे त्यावेळेस मला वाटतं निवडणुका होत्या आणि त्यात आलं होतं की नगरकरांची भावी नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे, तर आपण त्यात मत व्यक्त करू शकता.
हम्म, हम्म.
तर दैनिक समाचारमध्ये माझा 2010ला पहिला लेख आला, मी भाजीवाली बोलते म्हणून.
बर.
आणि तेव्हापासून नगरकरांना भाजीवाली लिहू शकते हे माहीत झालं.
<laughs> अगदीच अगदीच.
हां, आणि तिथून पुढे अनेक वर्तमानपत्रातही मी लिहू लागले.
हम्म, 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 हम्म.
असा तो प्रवास. आणि खरं तर लिखाणामागचा एक प्रवास आणि सवड असली का आवड, आवड असली का सवड मिळते.
मिळते.
हां, तर माझा त्यावेळेसचा वाचनाचा प्रवास म्हणजे पहाटे 4 वाजता उठायचं, 4 ते 5 पुस्तक वाचायचं आणि 5 ते 6 मिस्टर मार्केटला जायचे, 6ला मी घरातून निघायचे आणि 4 वर्षाची मुलगी पाठीत तिचं दप्तर, तर रोजचा माझा 2.5 किलोमीटरचा प्रवास होता.
हम्म. बापरे.
आणि भाजी विकण्याचा डोक्यावर पाटी घेऊन 5 किलोमीटरचा प्रवास होता. म्हणजे रोजचं मी कमी जास्त 10 किलोमीटर फिरायची.
बापरे.
हां
ते उन्हातान्हाचं काय हे न करता सगळ्याच गोष्टींमध्ये
हां, सगळं त्यात ऊन, वारा, पाऊस, कारण की रस्त्यावर भाजी विकणं म्हणजे त्याला झाकणच नव्हतं ना, तर सगळं काही. पण पुस्तकं वाचण्याबरोबरच मला माणसं वाचता आली.
हे महत्वाचं.
कदाचित जर काकांची कंपनी बंद पडली नसती तर मी रस्त्यावर आली नसते, आणि ते जर कंपनीत असते तर मी घरात थांबले असते. पण ज्या वेळेस कुठलंही संकट येतं त्यावेळेस माणसाला एक नवीन संधी असते आणि त्या संधीचं सोनं करायचं आपल्या हातात असतं.
अगदीच. म्हणजे कोणतीही निगेटिव्ह गोष्ट जी आयुष्यात घडतीये तिला पॉझिटिव्ह गोष्टीकडे कसं वळवायचं याचा अप्रोच आम्ही तुमच्याकडून घेऊयात आणि त्याची प्रेरणास्थान म्हणून सुद्धा मी मॅडमलाच कन्सिडर करेल सध्या.
हो
कारण की काय होतं, आत्ताची जी आपली पिढी आहे ती छोट्या छोट्या गोष्टींना निराश होऊन बसते, परंतु आयुष्यात इतकी उलथापालथ होऊन सुद्धा जर इतक्या मोठ्या लेवलवर जर तुम्ही पोहोचू शकता आणि इतकं शून्यातून सुरुवात करून आज इतक्या मोठ्या ठिकाणी पोहोचू शकता, तर आमच्याकडे तर फार संधी उपलब्ध आहेत.
हो.
मला अजून एकदा तुम्हाला ताई असं विचारायला आवडेल की खरं तर मला हे प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ताई फक्त लिखाणच नाही करत तर त्या सामाजिक कार्यही करतात. आणि मला आवर्जून सांगायला आवडेल की जसं सावित्रीबाईंनी आपला समाज सुधारण्यासाठी म्हणून कार्य केलं, त्यांनी सगळ्यात आधी आपल्या महिलांची मुलींची शाळा सुरू केली, तसंच आपल्या नगर जिल्ह्यातल्या सावित्रीबाई म्हणायला बेबीताईंना हरकत नाहीये, कारण की विधवा महिलांचं हळदी कुंकू हा म्हणजे कन्सेप्टच खरं तर कोणाच्या डोक्यात येऊ शकत नाही, कारण की त्या महिलांना कुंकू लावणं लांबच राहिलं परंतु सजणं धजणं सुद्धा अलाऊ नसतं. आणि त्या महिलांचं हळदी कुंकू म्हणजे ज्या काळी त्या महिलांना घराच्या बाहेर पडणंही जास्त अलाऊ नव्हतं किंवा त्या सुरक्षित नव्हत्या, त्या काळी तुम्ही त्यांचं हळदी कुंकू घेतलं आणि त्याचमुळे त्या गोष्टीला कन्सिडर करून शासनाने त्या गोष्टीची दखल घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाने त्या काळी या गोष्टीची न्यूज केली होती आणि त्यांनीच या गोष्टीला छान प्रकारे वाव दिला. तर मला त्याबद्दल तुमच्याकडून ऐकायला आवडेल की त्यावेळेस या गोष्टी तुम्ही केल्या परंतु त्रास कशा प्रकारे झाला किंवा त्यानंतरचं काय अनुभव होते आणि त्या ज्या कार्यक्रम जो आपण घेतला त्यामध्ये किती महिला उपस्थित होत्या?
ज्या वेळेस आपण कार्यक्रम घेतला त्याच वेळेस पहिल्या वेळ ज्या दिवशी कार्यक्रम घ्यायचा तर एक अनुभव असाही आला की एक विधवा महिला माझ्या दुकानात जेव्हा यायची तर त्यावेळेस तिचं गळ्यातलं आणि टिकली ती आपल्या भाजीच्या पाठीखाली काढून ठेवायची. तर खरं तर मी जी काही आहे तर ती आज माझ्या पतीमुळं आहे, कारण की एक आधुनिक महात्मा फुले म्हटलं तरीच,
अगदीच अगदीच.
कारण की त्यावेळेस त्यांनी मला जर ही गोष्ट करायला लावली नसती तर आज मी तुमच्या पुढं नसते. कारण की त्यांनीच विचारलं का तिला विचार का ती का काढते ती गळ्यातलं आणि टिकली, तर तिने सांगितलं ताई मी माझं लग्न 14व्या वर्षी झालं आहे आणि माझे पती एडसारख्या आजाराने गेले आणि ते गेले तेव्हा बाळ माझ्या पोटात 3 महिन्याचं होतं आणि आता बाळ माझं जे काही आहे तो मुलगा आता पहिली शिकतोय, पण समाजाच्या रखरखत्या नजरा ज्या आहेत त्या माझ्यावर पडू नये त्यासाठी मला फक्त एक अर्धा किलोमीटर यायचं आहे तरीही इतका त्रास होतो, म्हणून मी टिकली आणि मंगळसूत्र घालते. त्यामुळं मी इथं काढून ठेवते. शाळेत जर गेले तर महिला मला नाव ठेवतात का का तुम्ही काढून ठेवलं, ते गळ्यात का घालता?
हा, गळ्यात का घातलं तुम्ही?
हां, नवरा मेला तरी पण त्या भाषेत जर सांगायचं ठरलं तर पती गेला तरी पण का तू गळ्यातलं घालते?
हम्म.
तर मला ते संरक्षणासाठी. तर मग माझ्या पतीने मला सांगितलं की तू जर इतकी पुस्तक वाचती तर त्या वाचनाचा उपयोग काय? त्याचा जर समाजासाठी उपयोग होत नसेल तर ते वाचन व्यर्थ आहे. असं कुठल्या पोथीत, कुठल्या पुराणात, कुठल्या पुस्तकात लिहिलंय का की ज्या बाईचा पती जातो त्यावेळेस तिला तिचं कुंकू पुसावं, बांगड्या फोडाव्या, तिचं सगळे काही जे आहे आभूषणं ते काढावेत? म्हटलं नाही. तर म्हटले की ह्या वेळेचा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम घ्यायचा वीरपत्नी आणि विधवांसाठी, ते देशासाठी लढतात त्यांच्या पत्नीला वीरपत्नी म्हणून सन्मान केला जातो, तो शासकीय स्तरावर त्यांना सगळ्या मदती मिळतात, पण त्यांनाही वागणूक सामान्य महिलांसारखीच मिळते. तर त्या महिलांसाठी आपण 2012मध्ये पहिला कार्यक्रम घेतला, पण समाजाचा खूप त्रास झाला, कारण की त्यानंतर 15 दिवस माझ्याकडे भाजीला कुणी आलं नाही, जाणारे येणारे येत होते तितकेच, पण जे फिक्स ग्राहक होते ते कधी माझ्याकडं आले नाही. कारण की हे एक काहीतरी एक ज्यावेळेस वर्तमानपत्रातून त्या बातम्या यायला लागल्या का एक भाजीवाली आपल्या इथं ती दारात रोज येते, ती बाई इतकी मोठी क्रांती करू शकते का?
हम्म हम्म हम्म.
आणि जो एरिया आहे तो ज्योतिषांचा होता की त्या ज्योतिषांना एक असं काहीतरी वाटलं असेल का ही आपल्या ह्याच्यावर थोडं काही घाला येतो का, तर तसं काही नाही झालं, पण त्रास खूप झाला, कारण की नातेवाईकांचा पण झाला. पण आवर्जून मला उल्लेख करायचा आहे की आज माझे वडील पण नाही, सासरे पण नाहीत, पण माझे वडील देवराव बारकू काळे आणि सासरे जयराम गायकवाड यांचा माझा खूप, पुरुष असूनही त्यांचा मला खूप सपोर्ट झाला का बीबी तू जे करते ते योग्य आहे.
हम्म.
तर मला अभिमानाने सांगावं वाटतं की पुरुष असूनही त्यांनी मला सपोर्ट केला, तर खऱ्या अर्थाने तेही त्या कुठंतरी मला त्यांनी त्यावेळेस संधी दिली म्हणून मी आज तुम्हाला दिसते.
नाही, अगदीच. जर घरात पॉझिटिव्ह वातावरण असेल, जर तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला सपोर्ट मिळत असेल, तर कोणतीही स्त्री बाहेरच्या कितीही लढाया असतील तर ती लढू शकते.
हो. हो.
फक्त घरातून खंबीर बळ त्यांना हवं असतं. मला अजून आता सगळ्यात महत्त्वाच्या आणि सगळ्यात माझ्या आवडीच्या मुद्द्यावर यायचंय, ते म्हणजे तुम्हाला राज्य मराठी विकास संस्था मराठी विभाग कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा प्रथम पुरस्कार प्राप्त झाला.
हा. हो.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा पुरस्कार चालू झाला तेव्हा प्रथम पुरस्कार अहिल्यानगरच्या बेबीताई गायकवाडांना मिळाला.
हो. हो.
तर जेव्हा हे तुम्हाला कळालं त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सपोर्ट करणाऱ्या तुमच्या फॅमिलीचं काय रिॲक्शन होतं?
खरं तर त्यावेळेस मी भाजी विकत होते, मेसचे डबेही होते माझ्याकडं.
20 डबे होते. मुलगी 12वीत होती, मुलगा मला वाटतं 7वी 8वीला असेल. आणि त्यावेळेस आमची वांबोरी येथे शेती आहे, तिथं मी कांदे काढत होते. 25 एक महिला तिथं होत्या. पण ज्यावेळेस मंत्रालयातून पहिला फोन आला की ताई नमस्कार, मी मंत्रालयातून बोलते, आत्ताच शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी तुमच्या नावाची घोषणा केली का पहिला कविवर्य मंगेश पाडगावकर तुम्हाला जाहीर झाला आहे आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
वा. हम्म.
तर त्यावेळेस पती मागच उभे होते. तर ते मला म्हटले, कोण बोलतंय? तर मी म्हटलं अहो मंत्रालयातून फोन. आता सामान्य व्यक्तीला मंत्रालय म्हणजे काय असं इतकं काही नव्हतं फारसं.
<laughs> हा हा हा.
तसे अधूनमधून माझे सत्कार पुरस्कार हा सामाजिक संस्थांचे, पण शासनाचा काय पुरस्कार असतो हे कधी आमच्या दोन्हीही माझ्या सासरी माहेरी कुणालाच तो माहीत नव्हता.
होत राहायचंय हे माहीतच नव्हतं. माहित नाही.
पण ज्यावेळेस ते फोन यायला लागले, त्या मॅडमनी सांगितलं का ताई कुठं आहात? म्हटलं मी 20 किलोमीटर लांब आहे. तर त्यावेळेस त्या म्हटले की आमचे मीडियावाले तिथे येतील, तुम्ही तिथंच थांबा.
हम्म.
एक नाही दोन नाही तर तब्बल 4 मीडियावाले अवघ्या 27 मिनिटात माझ्यापर्यंत पोहोचले घरवरून वांबोरीला.
बापरे.
आणि त्यावेळेस त्यांनी ते शेती मातीतलं त्यावेळेस म्हणजे तो एक आनंदही झाला, आनंद हसरूही वाहिले. पण त्यावेळेस मावळता दिवस मावळतीला गेला, पण त्या काळ्या मातीला नमन केलं की तुझ्यामुळे मी आज मोठी झाले.
अगदीच.
आणि त्यावेळेसचा प्रवास म्हणजे भाजी किती कमाई असायची, तर दुसऱ्या दिवशी जाण्याचे म्हणजे कसं जायचं काय जायचं, शासनाचे सारखे शासन तिथून राज्य मराठी विकास संस्थेतून सारखे फोन यायचे का ताई तुम्हाला रेल्वेचं फर्स्ट तिकीट काढायचं का, गाडी करायची का, तुम्हाला भाडं आम्ही देणार आहोत, तुम्ही सगळी व्यवस्था. तर दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत काही व्यवस्था नव्हती की गाडीने जायचं की रेल्वेने जायचं. तर मी त्यांना सांगत होते, कारण की पती सांगायचे का पण संध्याकाळी 6ला पुरस्कार आहे तर आपण पहाटे सकाळी 6ला बसलो तर आपण 6पर्यंत तिथं पोहोचू.
हम्म हम्म. पोहोचू.
पण ते शासनाचे पुरस्कार नेमकी काय असतो, त्याचं थाटमाट काय असतो हे आमच्या परिवाराला काही माहिती नव्हतं.
हम्म.
मग त्या दिवशी संध्याकाळीच एक गाडी पाहिली शेजाऱ्यांनी आणि मग ती गाडी ठरवली. आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो पुरस्काराला. सकाळी घरातून निघालो, जाताना पिठलं भाकरी बांधून नेल्या. पण ज्या वेळेस तिथं आम्ही उतरलो त्यावेळेस शासनाचे एक नाही तर 15 लोक आमच्यासोबत होते, 3 गाड्यांचा ताफा होता आणि मोठं 5 स्टार हॉटेल होतं.
बापरे
तिथं आम्हाला त्यांनी निवासस्थानासाठी फ्रेश होण्यासाठी तिथं हे केलं.
बापरे बापरे.
नंतर चहापान झालं. पण जेव्हा भव्य दिव्य रवींद्र नाट्यगृहात तो सोहळा पाहिला तर डोळ्याची पारणं फिटले, कारण की माझ्या आयुष्यातला पहिला सोहळा तो होता.
म्हणजे फारच तुमच्यासाठी आनंददायक क्षण आणि कुटुंबासाठी सुद्धा एक नवीन आनंद सुद्धा आणि एक नवीन शिकवण सुद्धा असं म्हणायला हरकत नाही.
हो.
खरंच ताई खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत इतक्या गप्पा मारल्यात आणि आमच्या या सिरीजमध्ये बाईपण भारी देवा या सिरीजमध्ये भाग घेऊन तुम्ही आम्हाला मोठं केलं असं म्हणायला हरकत नाहीये.
इथं बोलण्याची मला संधी दिली खूप बरं वाटलं आणि खऱ्या अर्थानं बाईपण भारी देवा असंही वाटलं. धन्यवाद.
खरंच खूप खूप धन्यवाद ताई. आपला बाईपण भारी देवा हा शो जर तुम्हाला असंच पाहत राहायचं असेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करा द पब्लिक ब्रॉडकास्ट या चॅनलला आणि पाहत राहा बाईपण भारी देवा या सिरीजमधील नेक्स्ट एपिसोड पुढच्या वेळी.